एक कॅमेरा पोलिसांसाठी या संकल्पनेतून तळोदा शहरात बसवले पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे. आपली सुरक्षा आपल्या हाती हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून एक कॅमेरा पोलिसांसाठी या संकल्पनेचं मूर्त स्वरूप तळोदा पोलीस स्टेशन मार्फत राबवण्यात आलंय. तळोदा शहरात एक कॅमेरा पोलिसांसाठी या संकल्पनेच्या माध्यमातून शहरात पंधरा कॅमेरे बसवण्यात आले. याचं उद्घाटन पोलीस स्टेशनच्या आवारात नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. नागरिकांच्या सुरक्षेसाठी व पोलिसांना गुन्हे उकल होण्यासाठी एक कॅमेरा पोलिसांसाठी ही योजना जिल्हाभरात राबवण्यात येते. एक कॅमेरा पोलिसांसाठी या संकल्पनेतून नागरिक व लोकसहभागातून हे कॅमेरे बसवण्यात आलेत. कॅमेरा हा पोलिसांच्या तसेच कायद्याच्या दृष्टीने तिसरा साक्षीदार म्हणून उभा आहे. या उपक्रमामुळे गुन्हेगारीवर अंकुश बसणार असल्याचं प्रतिपादन नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी केलंय. तसेच व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आनंद सोनार, भाजपाचे तळोदा शहादा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक पी आर पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव वाघमारे, पोलीस निरीक्षक राहुल पवार आदींसह पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आमचे माननीय डॉक्टर बी जी शेखर पाटील साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक ना नाशिक परिक्षेत्र विभाग, त्याचप्रमाणे आमच्या या nandurbar जिल्ह्याचे ज्यांच्या हातात साहेबांनी नेतृत्व दिलं असे आमचे सन्माननीय पी आर पाटील साहेब, आमच्या या त्यांच्यासोबत आलेले आमचे additional S P Tambe sir, Waghmare sir आणि संजय महाजन साहेब, आलेले सर्व पत्रकार बंधू, सर्व पदाधिकारी, सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस मित्रांनो, मला आता आनंद भाऊंनी सांगितलं, मी काही जास्त वेळ घेणार नाही, साहेबांनी दोनच मिनटं दिले आहेत, पण मी आपल्याला तळोदा शहराला आवर्जून एक सांगतो की नाशिक परिक्षेत्राचा कार्यभार पाटील साहेबांनी ज्यावेळेस स्वीकारला, स्वीकारल्यानंतर त्यांनी जो त्यांच्या कामाचा मार्गदर्शनाचा जो धडाका लावला त्याच्या अनुषंगाने एक nandurbarला कार्यक्रम घेण्यात आला होता. या nandurbarच्या कार्यक्रमामध्ये माझा स्वतःचा गिरिविहार या कॉलनीत माझी आई आणि वडील संध्याकाळी सात वाजता फिरायला गेले असता त्या कार्यक्रमामध्ये गळ्यामधून एक पोत चालली गेली, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर त्या त्याचा शोध आपले शेखर पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे या जिल्ह्याचे ज्यांच्या हातात नेतृत्व आहे असे कर्तबगार आमचे पी आर पाटील साहेब आणि त्यांचे सोबत असलेले आमचे डी वाय एस पी महाजन साहेब, त्यावेळेस आमचे किरण खेळकर, एल सी बीचे किरण खेळकर साहेब, या सर्वांनी मिळून पोलीस स्टाफ सर्व कार्य यांनी भुसावळला गेले. आज भुसावळ इराणी वस्तीमध्ये कोणी घुसत नाही एवढी दहशत त्या वस्तीमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली, तरीसुद्धा आपल्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले पोलीस स्टाफचे भदाने साहेब ए पी आय जे उपनगरला होते त्यांनाही मार लागला, काही कॉन्स्टेबल लोकांना दगडफेकाने त्यांची जखमा झाल्या, पण त्या गुन्ह्या एक गुन्हा नाही तर त्याच्यामध्ये शंभर गुन्हे असे उघडकीस आले आणि साहेबांच्याच हस्ते, मी तर भाग्यशाली आहे की आमच्या साहेबांच्याच हस्ते मी साहेबांना विनंती केली होती की साहेब माझ्या आई जिवंत, माझे वडील जिवंत आणि एक नवऱ्याजवळ फिरत असताना तिचं सौभाग्य एक चोरट्याने हिरून नेलं, तर माझी विनंती राहणार आहे साहेब की आपण हे सर्व जे माझ्या आईला जे आपण सोनं आपल्या हस्ते देणार आहेत, हे मंगळसूत्र देणार आहेत, ते माझ्या माझ्या वडिलांच्या हाताने तिला द्यावं अशी मी साहेबांना विनंती केली, साहेबांनी ते मान्य केलं. हे मी आपल्याला आवर्जून इथे सांगतो. आणि माझंच नाही तर तिथे शंभर लोकांना मिळालं, कोणाचे सात लाख, कोणाचे पाच लाख, कोणाचे दहा लाखाचं, कोणाची रोकड कॅश. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की नाशिक परिक्षेत्राचे कसं असतं, सेनापती जर स्ट्रॉंग असला तर प्रजाही स्ट्रॉंग असते. मी साहेब आपल्याला एक सॅल्यूट करतो सर की आपल्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे पी आर पाटील साहेब यांच्या नेतृत्वात या इतके चांगले गुन्हे उघडकीस येत आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम केला, आजच्या कार्यक्रमाला आमच्या या जिल्ह्या आपल्या मार्गदर्शनाखाली आमचे एस पी साहेब आणि आमचे ॲडिशनल एस पी आमचे वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वात आज या तळोदा पोलीस स्टेशनला आम्हाला पवार साहेबांनी बोलवलं, त्यांनी आमच्याशी चर्चा केली, या कॅमेरा संदर्भात त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सर्वांनी त्यांना मदत केली आणि आपल्या मार्गदर्शनाखाली हे काम होतं आहे साहेब, त्यांचे आम्हाला खूप आनंद आहे. मी एवढंच आपल्याला सांगेल की या कॅमेऱ्याच्या दृष्टिकोनाने आपल्याकडे जे मुलींना छेडछाड होते, जे चोऱ्या होतात, जे झगडे होतात आणि हे याला सर्वांना आळा बसणार आहे. अजून साहेबांची जी संकल्पना आहे पवार साहेबांची की पन्नास कॅमेरे आम्ही करू, साहेब मी आपल्याला विनंती करेल की या पन्नास कॅमेऱ्यामध्ये आमच्या काही थोडाफार हातभार आपण मागितला तर आम्ही नक्कीच आपल्याला मदत करू. आणि साहेब दुसरा विषय असा आहे की या तळोद्यात पवार साहेब आल्यापासून भरपूर असे गुन्हे आहेत साहेब की त्यांना खूप आळा घालला आहे, म्हणजे असे गुन्हे होतच नाही असं सांगायला काही हरकत नाही. याच्या अगोदर पवार साहेब याच्या अगोदर इथं प्रभारी कोणी नव्हतं, एक इन्चार्ज म्हणून दोन महिने तीन महिने, पण आमच्या पाटील साहेबांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एक चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आम्हाला दिला, या तालुक्याचं नेतृत्व ते करतायत, वाघमारे साहेबांचं मार्गदर्शन करतायत, त्यामुळे मी त्यांचं या तळोदा पोलीस स्टेशनचा आणि आमच्या पी आर पाटील साहेबांचं माझ्या भारतीय जनता पार्टी तळोदा शहादा मतदारसंघातून खूप खूप आभार व्यक्त करतो. मला येथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली साहेब, मी आपलासुद्धा खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक वेगळा कार्यक्रम तळोदा शहरामध्ये होत आहे, त्याचा मला फार आनंद आणि अभिमान वाटतो. कारण एखादी योजना ही नुसती कागदावरती उतरून चालत नाही, तिचा ज्यावेळेस प्लॅन तयार होतो किंवा नकाशा तयार होतो, ती विचारधारा खालपर्यंत उतरवणं ही अवघड गोष्ट असते. अशा अनेक योजना आहेत, लाखो योजना आहेत, परंतु जर अंमलबजावणी नसेल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. ज्यावेळेस ही योजना आम्ही आखली, ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या योजनेची सुरुवात संपूर्ण नाशिक जिल्ह्यात केली. आज आपल्याला सांगायला अभिमान वाटतो, आमच्या पोलीस दलातील पाचही जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सात हजार नऊशे कॅमेरे एक कॅमेरा पोलिसांसाठी ह्या योजनेतनं लागलेले आहेत. आणि ही योजना एवढी प्रभावी आहे, आपण जर विचार केला तर सात हजार नऊशे कॅमेरे जर शासकीय फंडातनं लावायचे झाले असते तर शासनाच्या तिजोरीवर कमीत कमी शंभर कोटीचा बोजा आला असता आणि त्याच्यामध्ये पण अजून काही इतर खर्च वाढला असता. परंतु शासनाची एक रुपयाचा खर्च न घेता केवळ लोकसहभागातनं, तुम्हा आम्हा नागरिकांच्या सहभागातनं, व्यावसायिकांच्या सहभागातनं ही योजना आपण संपूर्ण पाचही जिल्ह्यामध्ये राबवित आहोत आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद हा nandurbar पोलीस दलाने ह्या योजनेत दिलेला आहे. पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो, कारण नागरिकांची सुरक्षा हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखणं, नागरिकांची सुवि सुरक्षा कर-, करणं आणि गुन्ह्यांना प्रतिबंध करणं याच्यासाठीच पोलीस दल अस्तित्वात आले. आणि ह्या पोलीस दलाच्या महत्त्वाच्या कार्यासाठी सगळ्यात उपयोगी कुठलं असेल तर हा कॅमेरा आहे. एक कॅमेरा पोलिसांसाठी, माझा देश माझी सचोटी, एक कॅमेरा पोलिसांसाठी हे आमचं ब्रीदवाक्य आहे. कारण माझी सचोटी याच्यासाठी की मी ह्या भारताचा नागरिक आहे आणि समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून माझी सचोटी माझा देश एक कॅमेरा पोलिसांसाठी हा उपक्रम आपल्या सहभागातून साकार होतोय. व्यावसायिकांना आम्ही आवाहन केलं की तुमच्याकडे समजा एखाद्या दुकानामध्ये चार कॅमेरे असतील तर एक कॅमेरा बाहेर रोड रोडच्या साईडला म्हणजे रोड फेसिंग लावा. त्याच्यामुळे काय होणार आहे की बाहेरनं जाणारा माणूस, बाहेरनं जाणारा व्यक्ती, संशयास्पद व्यक्ती, चोर, बाकीच्या गुन्हे करणारे गुन्हेगार यांच्यावरती वचक बसेल. आपल्याला सांगायला निश्चितपणे मला अभिमानास्पद गोष्ट आहे, अमळनेर शहरामध्ये पाचशे कॅमेरे नागरिकांच्या सहभागातून लावले. आ-, अमळनेर शहरातली गुन्हेगारी संपली.
ज्या भुरट्या चोऱ्या व्हायच्या, मोटरसायकल चोऱ्या व्हायच्या, ज्या बॅग लिफ्टिंग व्हायच्या, त्या सगळ्या बंद झाल्या. धुळे शहरामध्ये व्यापाऱ्यांच्या सहकार्यामधनं व्यापाऱ्यांनी खूप चांगलं साडेपाचशे कॅमेरे लावले गेले आणि धुळे शहरामधली सुद्धा गुन्हेगारी बऱ्यापैकी म्हणजे आटोक्यात आली. आपल्या तळोजा शहरामध्ये इथे सुद्धा हा उपक्रम आज पंधरा कॅमेरे झाले, त्याचे पन्नास होतील, शंभर होतील. आणि कुठेही काय कुठला गुन्हा घडला, एखादी चोरी झाली तर आरोपीला पक पळून जाताना किंवा गुन्हेगार करत असताना हा एक त्रस्त साक्षीदाराची भूमिका पार पाडतो. याला कायद्यामध्ये अतिशय चांगला आधार आहे. आमच्या पुरावा कायद्यामध्ये ती फॅक्ट ॲडमिसेबल आहे. आणि पुरावा देताना म्हणजे इतर साक्षीदार खोटे बोलतील, एखादं फिर्यादी पण खोटा बोलेल, पण कॅमेरा कधीच खोटा बोलत नाही, कारण हा निरपेक्ष असतो. त्याला काय तुम्ही कुठ तो कुठल्या पार्टीचा नाही आहे, तो कुठल्या पक्षाचा नाही, तो कुठल्या गटाचा नाही, तो कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही, निरपेक्ष आहे. जे आहे सत्य आहे तो तो चित्रित करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचतो. पोलिसांचं काम आहे ते फीड घ्यायचं आणि कोर्टामध्ये सादर करायचं. गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी सुद्धा हा कॅमेरा फार महत्त्वाचा आहे. आम्ही काही देशांचे दौरे केले. मी युरोपमध्ये दोन वर्ष होतो as a international police officer म्हणून. तिथं पाहिलं दुबईमध्ये, दुबईसारख्या शहरामध्ये, लंडनसारख्या शहरामध्ये किंवा <clears throat> स्वित्झर्लंडसारख्या शहरामध्ये, तुम्ही जर्मनी घ्या, ह्या युरोपियन कंट्रीजमध्ये कुठेही रस्त्यावरती पोलीस उभा राहताना दिसत नाही. दुबईतला तुमच्यातले बरेचसे लोक गेले असतील, दुबईत पोलीसच दिसत नाही. का दिसत नाही? परंतु तुम्ही थोडंसं ऐंशीच्या स्पीडच्या वरती दोन किलोमीटर जर गेला, ब्याऐंशीचा आकडा पार केला की तुम्हाला घरी मेमो येणार आणि तुम्हाला दहा हजार बारा हजार दिरम म्हणजे जवळजवळ आपले एक लाख तीस हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. मी माझ्या मित्राबरोबर लंडनला टेन डाउनिंग स्ट्रीट पंतप्रधानांच्या निवासस्थानापाशी तिथं जवळ आम्हाला एक छोटी पार्टी आयोजित केली होती आणि ती तिथं जेवण करून आम्ही निघालो. माझा मित्र गाडी चालवत होता.
लोकनायक न्यूजकरता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा nandurbar. Loknayak news.